श्री स्वामी समर्थ. स्वामी कथा या चॅनलमध्ये तुमचे सहर्ष स्वागत आहे. स्वामी समर्थबद्दल अनुभव. माझा स्वामी समर्थावरतील अनुभव असा आहे की जेव्हा जेव्हा आयुष्यात अडचणी आल्या, मन खिन्न झालं किंवा काही निर्णय घेणं कठीण झालं, तेव्हा स्वामींच्या नावाचा जप केल्यावर, त्यांच्या फोटोसमोर थोडा वेळ बसल्यावर मन शांत झालं. काही वेळा तर अगदी चमत्कारिकपणे मार्ग सापडला. स्वामी समर्थ म्हणतात, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. हे शब्द मनात ठेवून मी जेव्हा कोणतीही संकटात धैर्य धरलं, तेव्हा काहीतरी अदृश्य शक्ती मला मदत करत असल्याचा अनुभव आला. माझ्या घरीसुद्धा स्वामी समर्थांचा फोटो आहे. रोज सकाळी आणि संध्याकाळी त्यांना नमस्कार केल्यावर एक वेगळं समाधान, आत्मविश्वास मिळतो. अनेक वेळा तर असं वाटतं की स्वामी प्रत्यक्षात आपल्या सोबत आहेत, आपली काळजी घेत आहेत. खरंच स्वामी समर्थ ही फक्त श्रद्धा नाही, तर अनुभवाने जाणणारी शक्ती आहे. जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ.